प्राणी मात्रावर प्रेम करा हे अनेक मोठे लोक सांगून गेले आहेत आणि अनेक लोक आपल्या घरात पाळीव प्राणी सुद्धा पाळतात. पण वन्यजीवांचं काय? आजकाल आपण अनेक वन्य प्राण्यांनी माणसांवर हल्ला केल्याच्या बातम्या ऐकत असतो आणि अशातच आपण सध्या लांडग्यांचा मानवी वस्तीवर होणाऱ्या हल्ल्याबद्दल बऱ्याच प्रमाणात ऐकत आहोत आणि त्यामुळे शेळ्या मेंढ्या यांच्यावर हल्ले करणारे लांडगे हे लहान मुलांवर आणि माणसांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात हल्ले करताना आपण पाहत आहोत. आता त्याचं नक्की कारण काय आणि लांडग्यांनी सध्या उत्तर प्रदेशमध्ये जो काही धुमाकूळ माजवला आहे त्याबद्दल सुद्धा आज आपण प्राईम संवादच्या या भागात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर लांडगा हा कळपात राहणारा प्राणी आहे. त्याच्या तोंडात बेचाळीस दात असतात आणि त्याचा जबडा सुद्धा अगदी मजबूत असतो. त्यामुळे तो शिकार केलेल्या प्राण्यांची हाडं सुद्धा फोडून खातो. लांडगा हा जंगली प्राण्यांची शिकार करतो, पण बहराइच येथे अंगणात खेळणाऱ्या मुलांवर लांडगे हल्ला करत आहेत. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार लांडग्याने हल्ला केलेल्या फिरोज या सात वर्षाच्या मुलाच्या आईने आपबीती सांगितली. तिने म्हटलं की लांडगा रात्री त्यांच्या घरात घुसला आणि मुलाच्या मानेला पकडून त्याला फरफटत नेलं. मी लांडग्याचा पाय ओढून त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण लांडग्याने फिरोजला सुमारे दोनशे मीटर शेतात ओढून नेलं. मी आरडाओरडा केला तेव्हा गावातील लोक जमा झाले. यामुळे शेवटी लांडगा मुलाला शेतात सोडून पळाला, पण मुलाला जखमी अवस्थेत रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे त्याच्यावर तेरा दिवस उपचार करण्यात आले तेव्हा कुठे तो मुलगा वाचला. दरम्यान लांडग्यांना पकडण्यासाठी बहराइच येथील मेहसीचे आमदार सुरेश्वर सिंग खुद्द परवानाधारक बंदूक घेऊन फिरत आहेत. त्यांचे समर्थक देखील हत्यारे घेऊन गावात तळ ठोकून बसले होते. आम्हाला वन्य प्राण्यांची हत्या करायची नाहीये, पण मी ज्या चार लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो त्यांची सुरक्षा करणं ही माझी जबाबदारी आहे, असं आमदार सुरेश्वर सिंह यांनी म्हटलं आहे. लांडगा हा प्राणी धूर्त असतो, त्यामुळे त्याला पकडणं अवघड काम आहे. सत्तेचाळीस दिवसात लांडग्यांच्या हल्ल्यात सहा मुलांसह आठ गावकऱ्यांचा मृत्यू झाला होता. बावीस जण जखमी सुद्धा झाले होते. दरम्यान दोन कॅमेऱ्यात सिसिया गावातील ऊसाच्या शेतात तीन लांडग्यांचा कळप देखील दिसून आला होता. लखनौचे मुख्य वनसंरक्षक रेणू सिंह यांनी दिलेल्या माहितीनुसार लांडग्यांचे सतत हल्ले सुरू असून यात अनेक लोकांचा मृत्यू झाला होता. लांडग्यांच्या हल्ल्यात पाच जणांच्या मृत्यूची पुष्टी झाली आहे. तीन लांडग्यांचा उपद्रव सुरूच आहे, त्यासाठी त्यांचे पथक तैनात होते. जोपर्यंत लांडगे पकडले जात नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, असं उत्तर प्रदेशच्या बहराइच जिल्ह्यातील पस्तीस गावात नरभक्षी लांडग्यांची दहशत आहे. पंचेचाळीस दिवसात लांडग्यांच्या हल्ल्यात आठ जणांचा मृत्यू झाला आहे. यात सहा मुलांचा समावेश आहे. नरभक्षक लांडग्यांना पकडण्यासाठी वन विभागाची पंचवीस पथके त्यांच्या मागावर होती. दरम्यान गुरुवारी सकाळी इथे एका लांडग्याला बहराइच वन विभागानं पकडलं. येथील वन विभागाने याआधीही तीन लांडग्यांना पकडलं होतं. चौथ्या लांडग्याला गुरुवारी सकाळी पकडलं. त्याला पकडण्यासाठी वन विभागाने पिंजरा सुद्धा लावला होता. सकाळी अकराच्या सुमारास त्याला पिंजऱ्यात कैद करण्यात आलं. चार लांडग्यांपैकी दोघांचा मृत्यू झाला होता. बहराइच जिल्ह्यातील सुमारे पस्तीस किलोमीटर क्षेत्रात लांडग्यांचा वावर होता. यामुळे बत्तीस गावात पथकं तैनात केली होती. लांडग्यांवर ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून लक्ष सुद्धा ठेवलं जात होतं. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी गावात तैनात होते. लांडग्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे गावात रात्रीचा पहारा सुद्धा दिला जात होता. आता या लांडग्यांच्या वाढत्या हल्ल्यांमागे अनेक कारण आहेत. त्यांचा नैसर्गिक अधिवास कमी होत आहे, अन्न कमी झालं आहे, शिवाय निसर्गाशी त्यांनी लागलेला तोलही कमी झाला आहे. पर्यावरण आणि वन्यजीवांशी निगडीत तज्ज्ञ या कारणांना प्राधान्य देत आहेत. जंगल कमी झाल्याने आणि त्यांना खाण्यासाठी भक्ष्य सापडत नसल्याने लांडग्यांची वर्तणूक बदलली आहे. पूर्वी ते मानवी वस्तीपासून दूर राहत होते, पण आता मानवी वसाहती विस्तारत आहेत आणि लांडग्यांच्या अधिवासापर्यंत पोहोचले आहेत. म्हणून त्यांना आता माणसांवरच हल्ले करावे लागत आहेत. लांडग्यांच्या अलीकडच्या हल्ल्यांमागे घागरा नदीला आलेला पूर सुद्धा कारणीभूत आहे असं म्हटलं जातंय. वन विभागाशी संबंधित अधिकारी व तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या भागातून घागरा नदी वाहते. पुरामुळे लांडग्यांना त्याचा नैसर्गिक अधिवास सोडून मानवी वस्तीच्या जवळ यावं लागलं आहे. सामान्यतः लांडगे नद्यांच्या जवळ राहतात, जेणेकरून त्यांना नैसर्गिक अन्न आणि पाणी मिळू शकेल. पुरामुळे त्यांचा अधिवास त्यांना सोडावा लागला आहे. परिणामी त्यांना अन्न आणि पाणी या दोन्ही गोष्टींची कमतरता भासत आहे. अचानक अधिवास सोडावा लागल्यामुळे ते तणावाखाली देखील आले असतील. जोपर्यंत ते आपल्या जुन्या जागी परत जात नाही तोपर्यंत त्यांची दहशत ही कायम असेल. सहसा लांडग्यांच्या समूहात सहा लांडगे एकत्र असतात आणि ते सावजावर एकत्र हल्ला करतात. त्यांना कदाचित हे समजलं असावं की लहान मुलांवर हल्ला करणं जास्त सोपं आहे. लहान मुलं त्यांना जास्त प्रतिकार सुद्धा करू शकत नाहीत. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून लांडग्यांनी लहान मुलांना ओढून नेल्याच्या घटना जास्तीत जास्त वाढत आहेत. भारतात सर्वात जास्त लांडगे मध्य प्रदेशमध्ये आहेत. दोन हजार एकवीस मधल्या पशुगणनेनुसार मध्य प्रदेशात सुमारे सातशे लांडगे आहेत. पण तिथे असे हल्ले झाल्याचं वृत्त कधीही समोर आलेलं नाहीये, कारण तिथली जंगलं त्यांच्यासाठी पुरेशी आहेत. मध्य प्रदेशात जंगलाजवळच्या भागात वाहणाऱ्या नद्यांना शक्यतो पूरही येत नाही, त्यामुळे प्राण्यांना अधिवास सोडून मानवी वस्तीच्या जवळ येण्याची गरजही पडत नाही. ऐतिहासिक नोंदीनुसार भारतात आठव्या शतकाच्या उत्तरार्धात लांडगांचे हल्ले झाले होते. उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या राज्यांना लांडग्यांच्या हल्ल्यांचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. उत्तर प्रदेशात गेल्या काही वर्षात वारंवार हल्ले होत आहेत. एकोणीसशे चार मध्ये उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात लांडग्यांनी पंच्याहत्तर मुलांवर हल्ला केला होता. त्यापैकी पन्नास हल्ले प्राणघातक ठरले होते. हजारीबाग भागात एक हजार ते एकोणीसशेच्या दरम्यान लांडग्यांनी दोनशेहून अधिक मुलांना मारलं आहे. आंध्र प्रदेशातील अनंतपुरम मध्ये एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या सुरुवातीला हे हल्ले झाले होते. त्यामुळे सुद्धा लहान मुलांचे मृत्यू झाले आहेत. दोन हजार बारा मध्ये जम्मू काश्मीर, बंगाल आणि युपी मध्ये लांडग्यांचे हल्ले झाल्याची नोंद आहे. लांडगा हा श्वान प्रजातीमध्ये मोडतो. लांडगा साधारणतः कोल्ह्याच्याच आकाराचा असतो. त्याची उंची साठ ते सत्तर सेंटीमीटर तर वजन वीस ते तीस किलो इतकं असतं. साधारण जबड्याच्या ठेवणीवरून तसंच डोळ्यांवरून लांडग्यांची ओळख पटवता येऊ शकते. चितळ, मोर, ससा हे त्यांचं प्रमुख खाद्य असायचं. साधारणतः पंधरा ते वीस वर्ष इतकं त्यांचं जीवनमान असतं. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुचित्रा पाटील यांनी बीबीसी मराठीशी बोलताना म्हणाले आहेत, लांडगा आणि माणूस यांचा फारसा संघर्ष होत नाही. लांडग्याला रेबीज झाला असेल तरच तो माणसावर हल्ला करण्याची शक्यता असते. साधारण मुंगसांमुळे लांडग्यात रेबीज पसरू शकतो. रेबीज झालेल्या मुंगसांची शिकार लांडग्याने केली तर त्यामध्ये रेबीज पसरू शकतो. रेबीजचे दोन प्रकार आहेत. एका याच्यात प्राणी पिसाळण्याची शक्यता असते आणि दुसऱ्या याच्यात ते बधीर होण्याची शक्यता असते. रेबीज झाल्यानंतर प्राणी पाण्याला घाबरतात, त्यांचे डोळे लाल होतात, जे दिसेल त्याला ते चावायला बघतात. रेबीज एका प्राण्याकडून शिकारीच्या माध्यमातून दुसऱ्या प्राण्यांमध्ये पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे लांडग्यांचे वाढते हल्ले हे खरं तर नैसर्गिक आपत्तीमुळे होत आहेत असं म्हणायला हरकत नाही. तसंच वरिष्ठ वन्यजीव अभ्यासक डॉक्टर झाला म्हणाले आहेत की जेव्हा त्यांना अन्न मिळत नाही तेव्हा ते माणसावर हल्ला करतात आणि एका लहान मुलांवर हल्ला करणं सोपं असल्याने ते एकदा हल्ला केल्यावर पुन्हा पुन्हा लहान मुलांवर हल्ला करतात. तुमच्याकडे कधी लांडग्यांचा हल्ला झाला आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.